नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तो पिल्लं जे आहेत कोंबडीचे त्यांचे चोची जाळायचे आहेत आणि कोंबड्यांच्या देखील चोची जाळायच्या आहेत. तर मी इथे सगळं खाद्य जे आहे ते कोंबड्यांना दुपारचं टाकून आलेले आहे आणि साधारण दोनची वेळ आहे. तर यांनी जे दोन मुलं घरी बोलवले होते तर त्यांनी पिल्लांची जी खूप मदत होते, पिल्लं पकडण्यासाठी लागतात कुणीतरी. आणि दुपारची जी वेळ होती हे घरी होते आणि त्यांनी त्यांच्या मित्रांना बोलवलेलं होतं. तर त्यांची खूप मदत झाली होती. इथं सकाळपासून ते दोघे पण यांच्याबरोबर पोल्ट्रीचं काम करत होते. वेल्डिंगचं वगैरे काम आमचं का नेहमी चालूच असतं. जे पेंडिंग असतं ते घरी राहिल्यानंतर एक दोघांना बोलवतात आणि ते काम पूर्ण करून घेतात. तर पोल्ट्रीमध्ये आता आदिती आलेली आहे आणि इथे जेंट्स असल्यामुळे मी आतमध्ये आलेले नाही आहे, तर आदितीलाच इथे व्हिडिओ काढायला पाठवलेला आहे. अशा पद्धतीने चोची ज्या आहेत तर ह्या कट करायच्या आहेत, कारण चोचींनी जे पिल्लांचं मारण्याचं प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. साधारण सात ते आठ पिल्लं जे आहेत हे मरून जातात आणि हे पिल्लं जे आहे तर हे पिल्लांना मारतात. एखादं पिल्लू जे आहे ते जखमी जर झालं किंवा एक एखाद्या पिल्लाखाली दाबलं आणि त्याला चालता नाही आलं तर लगेच जे सगळी झुंड असते पिल्लांची तर ती त्यांना मारून टाकते आणि असे म्हणजे सहा ते सात पिल्लं रोजची मरतात. तर त्यामुळे इथे असं आम्ही पोल्ट्रीला पार्टिशन केलेलं आहे कागदाचं आणि एक पिल्लं जे आहे ते एका साईडने घातलेलं आहेत, म्हणजे ते जास्त पकडता येतील आणि इकडच्या साईडने जास्त पळणार नाही आहे. तर इकडे मोठी साईड आम्ही ठेवलेली आहे आणि पिल्लांची ज्या चोची आहे तर ते असे केल्यानंतर मशीनवर ठेवल्यानंतर त्या ॲटोमॅटिक जळतात आणि म्हणजे त्यांच्या चोचीला जे आहे ती धार राहत नाही आहे. तर पहिलं जे आहे ते आम्ही यांना धार ठेवली होती. आम्ही ठरवलं होतं की पिल्लांना धार ठेवायचीच, बाहेर सोडल्यानंतर त्यांच्यासाठी ते योग्य राहील. पण मग आतमध्ये जे आहेत आणि बाहेर देखील आम्ही जे पिल्लं सोडतो ते संध्याकाळी आतमध्ये घेतच असतो. तर रात्रीतनं देखील पिल्लांना जी पिल्लं आहेत ती मारण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. चोची ज्या झाळायच्या असतात त्या ज्या जाळायच्या असतात चोची तर त्या एक महिन्यामध्ये पिल्लं झाल्यानंतर जाळतात. तर आम्ही असं कुठलंच केलं नव्हतं. आणि नंतर आम्ही हे जी मशीन आहे तर हे मशीन आम्ही घेऊन आलेलो होतो. तर याचं रेंट असतं आपल्याला, पर डे रेंट असतं. तर पाच सहा दिवसापासून आमचं हे मशीन घरात पडलेलं होतं आणि याचं रेंट चालूच होतं. तर आज आम्ही हे घरी असल्यानंतर हे पूर्ण काम करायचं ठरवलेलं आहे. तर हे साधारण साडेनऊशे पिल्लं असतील. तर हे पूर्ण जे आहेत करण्यासाठी यांना साडेपाच वाजले होते. दोन ते साडेपाच वाजल्यापर्यंत यांनी एवढं काम केलं होतं. तर अशा पद्धतीने पार्टिशनचा खूप मोठा फरक झाला होता. तर त्या पिल्लांना ह्या साईडने पळता येत नव्हतं. माझा आर्यन जो आहे तर या कडेने उभाच होता, कारण त्या साईडने थोडीशी जागा पिल्लं वगैरे जास्त या साईडने पळू नये म्हणून तो तिथे कडेने उभा केलेला होता. आणि एक एक पिल्लांच्या हातात देऊन अशा पद्धतीने चोची जी आहे ते जाळायचं काम चालू होतं. तर यांनी जे आहे ते काम पूर्ण जे आठशे नऊशे पिल्लं होते तर हे यांनीच केलेले होते. आणि आम्हाला पलीकडे मोठ्या ज्या कोंबड्या आहेत त्यांच्या देखील चोचींचं असंच करायचं आहे. पण साडेपाच याच पिल्लांना वाजले होते. त्यानंतर मी मी तर इथे नव्हतेच, पण माझं कोंबड्यांचं आवरायचं काम चालू होतं. नंतर झाडझूड चालू होते, एक एक काम जे आहे ते मी माझं आवरून घेत होते. आणि नंतर आम्हाला जे आहे तर संध्याकाळी जे होत मोठ्या कोंबड्या आहेत आणि जे दोन नंबरचा लॉट आहे जो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नेहमी दाखवत असते, त्यांच्या देखील चोची ज्या आहेत आत्ताच ज्या ओपन पोल्ट्रीमध्ये आम्ही सोडलेल्या आहेत तर त्यांच्या देखील चोची आम्हाला अशा जाळायच्या आहेत. तर हे मशीन आहे, इलेक्ट्रिक मशीन आहे हे लाईटवरती. इथे जे लाईटचाच एक प्लग आहे वरती होल्डरला मी जोडून घेतलेला आहे यांनी आणि त्या पद्धतीने ते चालू केलेलं आहे. पोल्ट्रीमध्ये लाईट खूप लावलेले असतात, त्यामुळे हे मशीन मला कुठेही पोल्ट्रीमध्ये इथे कुठेही जोडता येऊ शकतं. आणि हे यांनी इथे जोडलेलं आहे. तर इथे प्लास्टिकचा टेबलचा इथे वापर करण्यात आलेला आहे मशीनसाठी आणि ह्या टेबलचा आम्हाला भरपूर वापर झालेला आहे. तर पिल्लं जे आहेत हे चोची जाळताना पिल्लांनी जास्त जखम केलेली आहे, पकडताना देखील त्यांचे जे पायाचे जे नखं आहे तर ते जास्त प्रमाणात लागतात आणि मला सगळ्यांना देखील रक्त येईपर्यंत जे आहेत तर हे नखं लागलेले आहेत आणि खूप जास्त प्रमाणात जखमा झालेल्या आहेत त्या कोंबड्यांना पकडताना. तर साधारण रात्रीचे जे पिल्लं होते तर मी, आर्यन, आदिती आम्ही चौघांनी जे आहे ते पूर्ण हँडल केले होते. रात्रीचे जे पिल्लं आहे तर साधारण मी दोनशे तीनशे पिल्लं जे आहेत, कोंबड्या ज्या आहेत त्यांच्या चोची मी जाळल्या होत्या, पण त्यांचा व्हिडिओ शूट झाला नाही आहे कारण अंश जो आमच्याबरोबर होता तो रडायला लागला होता आणि माझा मोबाईल डिस्चार्ज व्हायला अगदी तीस एक टक्के चार्जिंग होती आणि मग त्याला मोबाईल खेळायला दिला होता कारण काम करायचं होतं आणि त्याला त्याचा मोबाईल, माझा जो मोबाईल होता त्याची चार्जिंग संपल्यानंतर यांचा मोबाईल द्यावा लागला आणि यांचा मोबाईल दिल्यानंतर जे आहे तर मग व्हिडिओ कुठे शूट करायचा तर आणि घरी जायचं आणि त्याला आम्ही पाठवलं होतं आजीकडे. तो गेला होता घरामध्ये, रात्र झाली होती, त्याला झोप आली होती म्हणून आम्ही त्याला घरात पाठवलं. तर एक दीड तासानंतर तो पुन्हा मोबाईल मागण्यासाठी आला होता. तर अशा पद्धतीने अंशला मोबाईल देऊन नादी लागण्यात आलेला आहे, कारण घरामध्ये आम्ही टी व्हीला वगैरे बॅलन्स टाकत नाही आहे, कारण टी व्हीचं जे बॅलन्स आहे तर ते आम्ही खूप दिवसांपासून बंद केलं आहे, साधारण वर्षापासून. आम्ही नेट आहे आपल्या मोबाईललाच जोडत असतो टी व्ही आणि मग यूट्यूब म्हणा किंवा नेटफ्लिक्स असं वगैरे बघत असतो. तर त्यामुळे आम्ही टी व्ही आमचा टी व्हीला डेलीचा जो बॅलन्स असतो मंथली तो आम्ही टाकलेला नाही आहे, खूप दिवस झालेले आहे, अगदी मागच्या फेब्रुवारीपासून आमचा बॅलन्स आहे तो आम्ही टाकलेला नाही आहे, कारण मुलं जे आहेत अभ्यास पण करत नाही आणि मोबाईलवरती जर बघितलं तर साधारण नेट आहे चारशे पाचशेपर्यंतच संपवायचं असं ठरलेलं असतं, जास्त वेळ टी व्ही बघून देत नाही आहे. आणि मूवीज बघतो जास्त आम्ही, सिरियल्स वगैरे सगळं बंद केलेलं आहे. मराठी वगैरे सुद्धा आम्ही आता बघत नाही आहे सिरियल वगैरे, कारण वेळच नसतो एवढं सगळं बघायला, मुलांचा अभ्यास असतो. आणि मग संध्याकाळी आठ नंतर किंवा सात नंतर आम्ही टी व्ही चालू करतो आणि दहा वाजेपर्यंत बघत असतो. तर एवढं असं रुटीन आहे. तर रात्रीचे साडेसहा नंतर आम्ही इथे पोल्ट्रीमध्ये आलेलो होतो. तर स्वयंपाक वगैरे जे आहेत पीठ वगैरे मी मळून आले होते आणि माझ्या ज्या सासूबाई आहेत त्या स्वयंपाक बनवणार होता.
आणि अंड्याची चटणी आणि असा मेनू होता, सिंपल चपात्या. तर हे इथे कोंबड्या ज्या आहेत मी आणि आर्यन पकडून देत होते. मी आणि आर्यन इथे कोंबड्या रात्री यांना पकडून दिल्या आणि यानंतर मी ज्या आहेत इथे इथल्या कोंबड्या ज्या आहेत त्यांच्या चोची मी इथे जाळलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आदिती इथे शूटिंग करत होती. अगदी आम्हाला पाच दहा मिनिटाची शूटिंग करायची होती आणि त्यानंतर आदितीला देखील कामाला लागायचं होतं, त्यामुळे जास्त शूट करायला इथे वेळ मिळत नव्हता. तर हे आहेत सकाळी जे पिल्लं आहेत त्यांच्या चोची आम्ही जाळलेल्या आहेत. तर हे ते पिल्लं आहेत. तर अशा पद्धतीने हे पिल्लांचा देखील इथे व्हिडिओ काढण्यात आलेला आहे की रात्रीच्या वेळी इकडून तिकडे कसे फिरत असतात आणि खूप छान. आणि यांना खाद्य जे आहे त्यांचं संपलेलं आहे आणि काय झालेलं आहे की आमचं तिकडचं काम चालू असल्यामुळे आणि खाद्य आमचं टोटली संपलेलं होतं. तर खाद्याची गोणी आता आलेली आहे. आता मकाचा जो भरडा आहे तो देखील करायचा आहे. त्यात पोल्ट्रीचं जे काम आहे तर दोन्ही काम एकत्र होणं शक्य नाही आहे आणि त्यामुळे अक्का देखील आता घरात स्वयंपाक बनवत आहे, तर त्यांना देखील मी त्यामुळे सांगितलेलं नाही आहे. तर आम्हाला जे आहेत मोठ्या पिल्लांच्या चोची झाडण्यासाठी भरपूर जास्त प्रमाणात वेळ लागलेला होता. तर यांची एका साईडनी गर्दी होत असते, तर हे पिल्लं जे आहे ते गर्दी झाल्यानंतर आपल्याला असे मोकळे करावे लागतात, नाहीतर ते दाबतात आणि खाली खालची जी साईडची पिल्लं असतात ते मरून जातात. तर पोल्ट्रीमध्ये मोठ्या कोंबड्यांकडे जाताना हा आम्ही ह्या पोल्ट्रीतनंच आम्ही जातो. तर इथे जो आहे तो मी तो व्हिडिओ इथे काढलेला होता. तर पलीकडे आहेत मोठ्या कोंबड्या, तर त्यांच्या चोची जाळायसाठी मी जाणार होते. तर अगोदर इथे आम्ही तो व्हिडिओ काढला होता. तर मी आता पकडून देत आहे यांना कोंबड्या आणि आर्यन आर्यन देखील मदत करत आहे. आर्यनची खूप जास्त मोठ्या प्रमाणात मदत झालेली आहे. त्या बदल्यात आर्यनला मोठी कॅडबरी देण्यात येणार आहे. तर कॅडबरीची जी किंमत आहे ती साधारण दीडशे ते दोनशेपर्यंत राहणार आहे असं त्याचं ठरलेलं आहे. कारण सकाळपासून आर्यन खूप काम करत होता. आर्यनला कामाची हौस आहे, पण बिचारा तो देखील खूप थकला होता आणि नंतर नंतर त्याला कंटाळा आला होता. आणि हे जे यातले जे मोठे मोठे कोंबडे आहेत ना, तर ते देखील आम्ही आता साईडने काढून टाकणार आहोत, कारण ते मोठे कोंबडे जे आहेत ते दोन नंबरचे जे लॉट आहे तर त्यांना खूप जास्त प्रमाणात त्रास देतात आणि मारतात. तर ते पिल्लं मोठे कोंबडे जे आहेत आम्ही छोट्या पोल्ट्रीमध्ये आहे, जी पहिली पोल्ट्री होती तिथे शिफ्ट करणार आहोत. तर अशा पद्धतीने कोंबड्यांच्या चोची अशा जाळलेल्या आहेत. मशीनवरती जे पट्टी लाल होत असते त्यावरती चोच ठेवायची असते, पण यासाठी जी आहे कोंबडी खूप पॅक पकडावी लागते आणि कोंबडी आपल्या हातात आल्यानंतर आपल्या हाताला खूप जास्त नखा मारत असते आणि आपले कपडे देखील घाण करत असते. कोंबडीचं जे आहे तर हे खूप विचित्र असतं, सगळे कपडे जे आहे ते घाण होऊन जातात जेव्हा एखादी कोंबडी जी आहे ती घाण करते. तर अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या कोंबड्या मी इथे मोठी मोठी जी कोंबड्या आहेत त्यांचे देखील मी इथे चोची जाळलेल्या आहेत, ती मी दुसऱ्या दिवशी सकाळी जाळल्या होत्या. तर खूप डेअरिंगबाजी ते काम माझ्याकडून पण झालेलं आहे. पहिल्यांदाच मी चोची आणि मला खूप वाईट वाटतं की माझा इथे व्हिडिओ निघलेला नाही आहे. पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी पिल्लं जेव्हा आणणार आहोत तर एक महिन्यामध्ये चोची जेव्हा त्यांच्या जाळणार आहोत तर त्यावेळेस मी स्वतः तो व्हिडिओ काढणार आहे आणि माझा स्वतःचा व्हिडिओ मी तिथे टाकणार आहे. कारण सध्या आमचं पिल्लांचा कुठला प्लॅन नाही आहे. पिल्लं आणण्यासाठी खूप जास्त खर्च होतात, पंचवीस रुपये पर पिल्लू म्हटलं तरी खूप जास्त पैसे निघून जातात. आणि एवढ्याच कोंबड्या आहेत तर यांना दोन हजाराचं मला डेलीचं खाद्य लागतं आहे.
आणि अंडे जे आहेत हे माझे हजार रुपयाचे चालू झालेले आहेत. तर अशा पद्धतीने इन्कम एका बाजूने चालू आहे आणि खर्च देखील चालू आहे. तर कोंबडे देखील आता विकायचे आहेत. मोठी मोठी जी कोंबडे आहेत तर हे मुलांना नको वाटतं विकायला, पण मग ठेवून काय करणार आहेत, कारण ते ह्या बाकीच्या कोंबड्यांना जे आहे ते भरपूर प्रमाणात त्रास देत आहे. तर छोटे छोटे पिल्लांची चोची जाळायला काहीच वाटत नाही, पण मोठ्या कोंबड्या खूप बॅलन्समध्ये कराव्या लागतात. तर अशा पद्धतीने अरे अंशनी खूप त्रास दिला होता. अंशला आम्ही मोबाईल दोन्ही देऊन टाकल्यामुळे माझा पुढचा व्हिडिओ मी इथे शूट करू शकले नाही आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, नवीन कामाबद्दल, नवीन पोल्ट्रीच्या याच्याबद्दल लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.